समृद्धी महामार्गावर पुन्हा एकदा जीवघेणा अपघात झालाय. 16 जुलैच्या रात्री भिवंडी टोल नाक्याच्या पुढे घडलेल्या या भीषण अपघातात नाशिककडे येणाऱ्या चारचाकी गाडीचा टायर अचानक फुटला. त्यामुळे गाडी नियंत्रणाबाहेर गेली आणि पलटी होऊन थेट समोरून येणाऱ्या डंपरवर आदळली. या अपघातात उत्तमनगर सिडको परिसरातील 25 वर्षीय दुर्गेश गोविंद इंगळे यांचा जागीच मृत्यू झालाय. दुर्गेश इंगळे आपल्या तीन मित्रांसोबत प्रवास करत होते. टायर फुटल्यानंतर गाडी क्षणातच गाडीचा चक्काचूर झाला. दुर्गेश गाडी चालवत असताना ही भीषण दुर्घटना घडली. त्यांच्यासोबत असलेले तिघेजण गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. दुर्गेश यांच्या पश्चात आई, वडील, पत्नी आणि भाऊ असा परिवार आहे. तरुण मुलाच्या अचानक जाण्याने परिसरात शोककळा पसरली आहे. ही घटना पुन्हा एकदा समृद्धी महामार्गावरील सुरक्षेच्या प्रश्नाकडे लक्ष वेधते. वेग मर्यादा असूनही टायरचा दर्जा, वाहनांची देखभाल आणि गती याकडे दुर्लक्ष केल्यास हा महामार्ग मृत्यूच्या दारात नेऊ शकतो.